नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. सर्व शहरी भागातील असणाऱ्या पालकांचा, विद्यार्थ्यांचा, शिक्षकांचा एक हमखास प्रश्न आहे आत्ताच्या घडीचा, तो म्हणजे शहरी मुलं न लागण्याचं कारण काय? जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेमध्ये शहरी विद्यार्थ्यांची संख्या मुळातच कमी असते, परंतु जेव्हा निकाल पाहतो किंवा पाहिल्यानंतर अनेकांच्या मनात शंका येते की शहरीच्या मुलांचं सिलेक्शन का होत नाही. प-, प्रथम आपण या प्रश्नाचं उत्तर पाहण्या अगोदर आपण सातारा, सांगली, कोल्हापूरची लिस्ट काय माझ्याकडे आलेली नाही, पण सिंधुदुर्ग अशा तीन जिल्ह्यांच्या लिस्ट मला मिळाल्या आहेत. त्या जिल्ह्यात एकूण शहरीच्या जागा किती हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. प्रथम आपल्याला माहिती पाहिजे की ग्रामीणच्या पंच्याहत्तर टक्के जागा म्हणजे साठ जागा ग्रामीणसाठी रिझर्व्ह आहेत, उरलेल्या पंचवीस टक्के जागा म्हणजे वीस जागा शहरीच्या आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. आता हे ग्रामीण आणि शहरी एकूण ऐंशी जागा असतात, आहे की नाही? मग आता या ऐंशी जागापैकी साठ ग्रामीणला गेल्या, राहिल्या वीस. मग वीस जागा जर शहरीच्या असतील तर लागलेल्या लिस्टमध्ये वीस जागा शोधायला आपल्याला हव्यात. तर चला पहिल्यांदा आपण सातारा जवाहर नवोदय विद्यालयाची ही सिलेक्शन लिस्ट आहे ऐंशी मुलांची. यामध्ये <clears throat> open you R seats म्हणजे शहरीच्या असणाऱ्या जागा आहेत, त्या ठिकाणी जर बघितलं तुम्ही या ठिकाणी एरिया दिसतोय बघा, किती शहरीच्या आहे मोजू आपण. अर्बन एक, कॅटेगरी राहू दे, अर्बन एक, अर्बन दोन, पुन्हा अर्बन कुठे दिसतंय का बघा, नाही. पुन्हा इथं अर्बन कुठे दिसतंय का, नाही. पुन्हा इथं कुठं अर्बन दिसतंय का, नाही. पुन्हा इथं कुठं अर्बन दिसतंय का, नाही. इथं आता अर्बन कुठे दिसतंय का, नाही. म्हणजे ऐंशी पैकी फक्त दोनच जागा शहरीच्या वाटणीला आल्यात, आणि त्या पण कोणत्या कॅटेगरीच्या हेही तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. त्यात ओबीसी मुलगा आणि इथं ओ ओबीसी मुलगा, दोन मुलांचं सिलेक्शन अर्बन मधून शहरीतून झाले. ओबीसीची दोन मुलं लागले, ओपनचा एकही कॅन्डिडेट या ठिकाणी लागलेला नाही. काय काय तुम्हाला इथं जनरलची एक मुलगी लागलेली दिसते, पण ती ग्रामीणच्या, इथे शेड्यूल कास्टची आपल्या अकॅडमीचीच मुलगी आहे, समीक्षा सतीश कांबळे, म्हणजे शहरीची जागा हिने घेतली, ही ग्रामीणची मुलगी आहे पण हिने जागा घेतली. याचे कारण सांगतो तुम्हाला. इथं जर बघितलं आपण अर्णव राकेश अडसोळे, त्याच्या वडिलांनी घोड्याने मिरवणूक काढलेली तो विद्यार्थी रुरलचा आहे बघा, शहरीच्या जागामध्ये तिची एक जागा. त्याच्यानंतर एस टीचा एक मुलगा साई उत्तम घोडे आहे, रुरलचा आहे, तो पण ओपन कोटा म्हणजे शहरीच्या भागातून लागलेला आहे. एवढी दोन तीन मुलं आपलीच अकॅडमीची लागलेत, बाकीच्या अजून आहेत भरपूर. तुम्हाला फक्त ऐंशी पैकी फक्त तुम्हाला दोनच जागा या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. पुढे बघा आता या ठिकाणी जर लिस्ट बघितली, सांगलीची लिस्ट आहे.
सांगलीच्या लिस्टमध्ये किती जागा शहरीच्या आहेत बघूया, तर अर्बनची एकच दिसत्या. कुठे दिसते कुठं नाही, तुम्ही शोधा, शिस्तीत शोधा, थांबून थांबून स्क्रीन बघा. बघा एकही नाही. पुन्हा इथं पण एकही नाही. इथं पण बघा, इथं पण तुम्हाला एकही जागा दिसणार नाही. या ठिकाणी जर बघितलं तर एकही जागा नाही. म्हणजे ऐंशी पैकी एकच जागा, आपण म्हणतो वीस जागा आहेत, वीस जागापैकी एकच जागा या ठिकाणी तुम्हाला शहरीची जागा भेट-, बघायला भेटत्या. आणि ती कोणत्या कॅटेगरीची, जनरलचा मुलगा या ठिकाणी लागलेला आहे, एकच जागा आहे. तर आता पुढं ही झाली सांगलीची लिस्ट. याच्यानंतर जर बघितलं रायगड जिल्ह्याची ही लिस्ट आहे. याच्यामध्ये बघा इथं सगळा एरिया दिसतोय बघा, रुरल, इथं पण बघा रुरल, आणि इथं जर बघितलं तर रुरल. म्हणजे ऐंशी पैकी एकही जागा शहरीच्या वाटणीला आलेली नाही. आता आपण तर स-, त्यांनी सांगताना वीस जागा सांगितलेल्या आहेत, पण साताऱ्यात दोन शहरीच्या जागा लागल्या, सांगलीला फक्त एकच आली, रायगडला तर एकही नाही, सात कोल्हापूरला का एक का दोनच जागा फक्त आहेत माझ्या माहितीनुसार लिस्ट भेटल्यानंतर. आता ह्याचं कारण काय, तर गेल्या वर्षीच्या प्रॉस्पेक्ट जर तुम्ही पहिल-, पाहिलं, selection test two thousand twenty five हे प्रॉस्पेक्ट आहे, फायनल प्रॉस्पेक्ट आहे. या प्रॉस्पेक्टमध्ये पेज नंबर जर तुम्ही पाहिलं, आता मी डायरेक्ट त्या पेजवर तुम्हाला घेऊन जातो. या ठिकाणी बघा, एक मिनिट, हा या ठिकाणी फॉर रुरल कॅन्डिडेट्स हा या ठिकाणी मुद्दा तुम्हाला दिसतोय. या ठिकाणी पहिला ए पॉइंट जो आहे तो at least seventy five percent of the seats of district will be filled by candidates provisionally selected from rural areas of the district. ग्रामीण ज्या जिल्ह्यात प्रत्येक कुठला इंडिव्हिज्युअल कोणताही जिल्हा असो त्या जिल्ह्यातल्या पंच्याहत्तर टक्के जागा ग्रामीणसाठी रिझर्व्ह आहेत म्हणून सांगितलेलं आहे. त्यानंतर the remaining seats म्हणजे ट्वेंटी फाय पर्सेंट पंचवीस टक्के जागा म्हणजे वीस जागा seats are open which will be filled on merit from both urban and area rural area, both urban and rural area candidates of the district as per selection criteria. तर राहिलेल्या वीस जागा सुद्धा या जागामध्ये ग्रामीण आणि शहरी या दोन्हीमध्ये कोणताही मुलगा या ठिकाणी तुम्हाला मेरिट मेरिटच्या बेसिसवर या ठिकाणी त्याचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. म्हणून म्हणजे काय झालेलं आहे, ग्रामीणच्या मुलांनी शहरीच्या जागा व्यापलेल्या आहेत का, तर त्यांचं मेरिट जास्त आहे शहरीपेक्षा, आणि शहरीच्या मेरिट त्यांनी तोडलेलं असल्या कारणानं ग्रामीणच्या मुलांनी शहरीचं मेरिट काय घेतलेलं आहे, घेतल्यामुळं शहरीला जागा मिळालेल्या नाहीत. मग याच्यावरून कळतंय तुम्हाला की ग्रामीणच्या मुलाची गुणवत्ता ही शहरीच्या असणाऱ्या मुलांच्या मानानं जास्त दिसते आणि त्यामुळे त्यांच्या वाट्याला जागा कमी येतात. लक्षात घ्या, जर शहरीच्या मुलांनी जर त्या पद्धतीने जागा मेरिट जर वाढवलं आपलं तर वीस जागापैकी त्यांच्या वीस त्यांच्या हक्कात जागा त्यांना मिळू शकतात. पण ग्रामीणच्या मुलांचं मेरिट जास्त असल्यामुळे कुठल्याही कॅटेगरीचा मुलगा असो तो सुद्धा तुमचा शहरी भागातनं लागू शकतो. याच्याचमुळं आपल्या मुलांना या ठिकाणी शहरीच्या मिळालेलं नाही, हे खरं कारण आहे. लक्षात घ्या, जर म्हणत असेल माझ्या मुलाला एवढी मार्क्स पडले तर पडले असते तर शंभर टक्के तुमचा मुलगा लागला असता. कमी असल्या कारणाने ग्रामीणच्या मुलांच्या तुलनेनं कमी असल्यामुळे तुमच्या मुलांच्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही. आणि त्यामुळे शहरीच्या पालकांनी समजून घ्या, जर तुमचा मुलगा त्या ठिकाणी लागायचा असेल तर त्या मुलाची गुणवत्ता तुम्हाला काय करावं लागेल, सिद्ध करावं लागेल. लक्षात घ्या, काय अडचण असल्यास कमेंट करा, मी तुम्हाला प्रूफ या ठिकाणी सांगितलेला आहे. तुमच्या अडचणी असतील, कुठले प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या, तुमच्या प्रत्येक शंकेचे निरसन आपण करण्याचा प्रयत्न करू. लक्षात घ्या, आपल्या अकॅडमी निवासी ऑनलाईन पद्धतीनं नवोदय स्कॉलरशिपचं चांगलं कामकाज करते. सातारा जिल्ह्यातला सर्वोत्तम उच्च उच्चांकी निकाल आपल्या अकॅडमीने दिलेला आहे रेसिडेन्शियलचा. त्यामुळे आपल्या अकॅडमीला प्राधान्य द्या, येऊन बघा, माहिती घ्या, पालकांना भेटा, मुलांना भेटा आणि त्याच्यानंतर निर्णय घ्या आणि लवकरात लवकर ऍडमिशन कन्फर्म करा. तोपर्यंत bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.